का हो पुष्पे, वेळ तर बापा जसं लवकर लवकर बातच चालला व. हां पाय बरं, होळी आली म्हटलं, आता चार दिवसानं होळी आहे बिचारे. आता तर वर्ष चालू झालं बिचारे, आणि दोन महिने तर गेली होळी आली. होळीची आता सण करायला लागते, पुरणाची पोळी करायला लागते. निरा सणात दिवस आणि दिवस जाते बापा, आणि दोन दोन चार चार वाजते म्हटलं जेवायला सण असला का. नाही तर काय, पण माहीतच नाही पडलं ना हो. आणि होळी नाही होत तर बाय बरं, तर बाद तर पंधरा वीस दिवसात मग गुढीपाडवा येते. गुढीपाडवा नाही होत तर इकडे लग्न चालू होते सारे. माया मास भावाच्या पोराचं लग्न जुळलं आठ दिवसाच्या आधी. आता हाय म्हणते बाप्पा गुढीपाडवा झाला बरोबर लगेच. लग्न असलं का टेन्शनच आहे. अयर घ्या, जवळचं लग्न असलं तर अन अजून दोन चार दिवस लग्नात मोडते, मोठं टेन्शन आहे ते. आणि बरं झालं पोरीचं नाही आहे बापा, पोरीचं असलं तिच्या नाही राहते, मग तो नाही द्यायला लागते. आणि जवळचं असलं म्हणजे आपण सगळं मोठं संधान देतो ना. हा हो, माई आता माई मावसबीनच्या पोरी लग्नाला काढलाय, काय म्हणते ते जुळते जुळलं पाहिजे ह्या वर्षी. आता दोन वर्ष झाले तिला काढलं. पोरच तर नाही येत व. हां, पोरगी शिकली राहते तर पोरगं शिकलं नाही राहत, आणि यक पसंत येते तर यक पसंत नाही येत. शेती असलं तर घर नाही राहत, घर असलं तर शेती नाही राहत, नाही तर जॉब नाही राहत. उलसा एखादा प्रायव्हेट मायबेटी जॉब असला आणि शेती गीती असली तरी होते, पण ती नाही राहत ना बिचारे आजकाल. नोकऱ्या जशा आहेच नाही ना, निरा शेतीवालीच आहे. आणि शेती तर तुला माहीतच आहे किती पिकते आणि किती नाही तर. आणि पोराले पोरगी पसंत आली तर पोरीले पोरगं पसंत नाही येत, आणि पोरीले पोरगं पसंत आलं तर पोराले पोरगी पसंत नाही येत. आता कायच करा. आणि आपल्या इथं म्हणलं जुळलं म्हणते एक लग्न. हा जुळलं ना, जा लागन ना आता आपल्याला हाय लग्न मग दोन तीन दिवसाचं. बरं बापा, असे जुळले पाहिजे पटापट, आपल्या मोल्ल्यातल्या जण आहे ना लग्नाचे. कुठे चालली व उषा? कुठे जाते हो ते? इकडेच येऊ राहिली असं. उषा कुठे चालली व?
कुठं नाही, इकडे चालते उलची बाहेर बसाले. तुम्ही इथं बसले दिसले म्हणून आली.
का हो तुला राग का आहे बापा? आता त्या दिवशी माया त्या सासू झालं तर.
नाही, मला कायचा राग येणार आहे. राग आला असते तिथं बसायला नसते त्या घराजवळ.
नाही आले असं बा म्हटलं त्या सासूसोबत झालं आता माया तर.
मी नसतो मागायला त्या बुढीच्या, तिच्या मागं लागणार की आपले संबंध बेकार करणार आहे का आपण? तिला सवयच पडली आगाऊची कामं करायची.
पण बिचारे तू सांग मला, त्या सासूला काही गरज होती का पण? हा, एवढ्या चमार चौकशा करायची आणि एवढी आग लावायची कुठच्या कुठं. महापोराची बदनामी करू राहिली होती ना ते. जाऊ दे ना मग, काय इशे तो घेऊन बसले तुम्ही, जाऊ द्या, सोडा ते इशे.
जाऊ दे ना पुष्पा, काय तो विषय काढता आता?
नाही बापा, मला लय राग आलता.
बरं आहे म्हणा एका दृष्टीनं तू येई राग गी घेतेच असं केलं म्हणजे. का हो? होळी येऊ राहिली ना आठ दिवसानं, आणि असं वाटत नाही पण बिचारे आजकाल पहिलच्यासारखं होळी आहे का काही बा म्हणून. पहिले कसे सारे लेकरं ते शेणाच्या चाकोल्या माकोल्या बनवी, हार बनवी, कोणाचा हार मोठा कोणाचा हार लहानसाठी मोठे, त्याच्या कॉम्पिटिशन बिम्पिटिशन आहे बापा. आजकालचे तर लेकरं बनवतच नाही.
आम्ही आम्ही बनवू लहानपणी मोठे मोठे हार करू म्हटलं, दोन होळीसाठी दोन, एक मा भाऊ बनवी एक मी बनवू. कोणाचा हार मोठा हाय हे पाहायसाठी बाप्पा, तो म्हणे माया मोठा आहे, तो म्हणे माया मोठा आहे, लय जशी कॉम्पिटिशनच राय.
आजकालच्या लेकराला तर काही इंटरेस्ट नाही हो, माहितीही नसेल त्याइले तर चाकोल्या कायले म्हणते आणि काय नाही तर.
आता शेणच तर दिसत नाही, गाईच तर कमी झाल्या, गाई नाही बैल नाही आणि शेण नाही दिसत काही नाही. चाकोल्या करायला कुठून शेण आणणार आहे आता? बाई आमच्या लहानपणी काय कलर खेळू बाई आम्ही. हा ते ते जयपूरचे कलर नसते काय तेच आणि बाई पोट्टे जे तोंडाला लावे, निंगे नाही काहीच नाही, निरे लाल लाल आणि पिवळे हिरवे हिरवे की तोंड दिशी म्हटलं. आणि ह्या पाणी फेके, पाण्यानं ओलं होत जाय मार, लयच मजा होती पण पहिले. आता तर सारं त्या टी व्ही मोबाईलमध्येच झालं सारं जग. आता तर बाहेर काही राहिलंच नाही, मजा मस्ती हौस म्हणून काही राहिलीच नाही. आता लेकरं ते स्टेटस का काय ठेवते बस तेवढ्यापुरतंच आहे सारं.
नाही तर काय माय, तेवढंच राहिलं आता. पहिल्यासारखी मजा इथं नाही राहिली हो कायच्यात.
हा नाही ना बिचारे, मजाच नाही आता पहिलच्यासारखी.
चल बाई मी येतो, जातो बाई आता घरी. माई बुडी बोंबला अजून दिवे लावायची वेळ होऊ राहिली, दिवे नाही लावलं तर अजून कल लावते माझ्या घरी.
मला जा लागते दिवे लावाले, संध्याकाळी होईल ना आता. चल मग आपण जातो बापा मग आम्ही आता घरी, बस तू.
नाही व मी जातो आता घरात, लय वेळची बसली आहे ना बाहेर.
माय मला तर वाटलं पुष्पा माझ्यासोबत बोलनच नाही, पण बोलली.
काऊन त्या बुडीसोबत झालं म्हणून का व?
हाव म्हणूनच मला वाटलं बोलनच नाही बापा.
तशी ती चांगलीच आहे, एवढी काही ही नाही आहे, पण त्या बुडीने उलसा जास्तच केलं म्हणून हिची झाली गरम.
तशी ते माझ्यासोबत चांगलीच वागते म्हणा, अशी काही हे नाही आहे.
जा ना देवी लाव ना, संध्याकाळी झाली तर दिवे नाही लागले ना. अं, संध्याकाळी झाक पडली ना आता.
मी लावत मी ना ते लावा ना दिवे, दिवे मीच लावू का आता?
बापा काय पुरवठा लावला तू एक दिवस?
मी नाही लावत, येत बसन घरी. संध्याकाळी झालं तरी समजत नाही काय घरी जायला लागते म्हणून. दिवे दिवे लागायचे येड होते तरी घरी याचा पत्ता नाही.
बसलीस ना आता कुठं येईनच ना, दे ना तू लावून घरी आहे तर.
मी घेऊन लावत लावत बसन ते आल्यावर, समजत नाही की तिले.
रोज तर तेच लावते घरी राहते तर. आणि जा ना तुळशी आजच्या दिवस.
आ, तुम्हाला मोठी येते सुनीची, लावत नाही म्हटलं ना मी, मामा टुमू नका लावू.
अजबच बाई आहे राजा ही.
बसायलाच पाहिजे बाहेर. हां समजत नाही काय घरी जावं लागते का दिवे लावा लागते का काही म्हणून. आपला नवरा येते, सासरा येते, चहा पाणी करावं लागते. काही नाही, गेली का गेली बाहेर एकदाची. बाहेर गेल्यावर तर घरातला काही आता पत्ताच नाही राहत, घरी याचा होशच नाही राहत ना.
येईन ना ते घरी, एखाद्या दिवशी जात असते माणूस बाहेर होते कुठं उशीर पाशीर.
काही नाही, एखाद्या दिवशीच नाही, नेहमीच आहे तिथं जाऊन बसते तर जाऊनच बसते मार. झालंय वाटते कल्ला चालू मानावाचा, एक दिवस घराच्या बाहेर गेली वेळ शिकतं. लावतो ना मी दिवे, मला समजते ना लावा लागते म्हणून. उठूनच येऊ राहिली होती ना मी. झाला उलचा केळ बसली आता बाया बसल्या त्या गोष्टी चालू होत्या तर. एखाद्या दिवशी लावले येईना दिवे तर काय होऊ राहिले, पण नाही जमत नाही ना लावणं. माझ भरोसा राहते ना, सारं मॅच लावलं पाहिजे. जशा ह्या बाईच नाही वय. हा जाय आपलं काम करतो, बोल नको जास्तीची. मला माहिती आहे बातच कल्ला होते आपण उलसक बाहेर गेलं का मी जातच नाही ना रोज. एखाद्या दिवशी गेली तर गेली, बाया तर रोज वाटे लागते.
हं, जाऊ द्या, बंद करा तुम्ही दोघी जणी.
नाही ना पण बाबा तुम्ही सांग ना, मी जातो का तुम्हाला दिसतं का रोज बाहेर गेलेली? आजच गेली मी, एखाद्या दिवशी जातो मी काम असलं घेतलं तर. आज गेली दिवशी बसाले बाया बसल्या होत्या साऱ्या तर तर लावली याय नाही यायची. माय बरोबरच आहे, मी बरोबरच, मला माहिती आहे कधी बोला कधी नाही तर मॅट नाही मी कधी बोलणार आहे. तुम्ही बरोबरच राहते, तुमचं नाही तर कधी चुकते. जा चहा करून जा, सासरा आला आपल्या घरात का चहा करावं लागते का काही.
हम्म, तुम्ही केला असतं एक दिवस तुमच्या हातात झिंजले असते. जाय बोल नको जाय. मला कुठं उजागरी आहे बोलायची, मला बोलताच नाही येत ना, तुम्हालाच बोलता येते टोपल्यानं. मी तरी माझ्या कामं बरोबर करतो बरं, धाकच राहते जसं जीवाले बोलन का बोलन का करून कुठं जावं तर उलसक. आपण साऱ्या गोष्टी ऐकल्या, याच्या किती काही केलं आणि काही केलं तरी शेवटी त्याचा उलटे ढोबरा आहे. तुमच्यानं बोलते म्हटलं ते एवढी मला. हां तुम्ही उलशी काही म्हणत नाही ना, तुमच्याच्यानं म्हणत बोलते ते मला.
तर माय काय आलं म्हणत, मी काय बोलणार आहे तिला, ते तिचं काम करते मला दिसते.
बोला तुम्ही बोला तिच्या साईडनं.
बरं बरं जाऊ दे जाऊ दे, शांत करतो यार रागुल, शांत कर.
माया कोण आहे, मायाकडून कोण बोलते, मी काही म्हटलं तरी मला मॅटच समजते.
जाऊ दे ना, तुला म्हटलं ना आता विषय बंद कर, जाऊ दे काही लांबू नको, विषय बंद कर.
बरं तर मग तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा.
आमच्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.